एक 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 काय ना काय म्हणजे.
काय तर करते बसली मी, चालूच आहे की करायचं ठेवायचं झाकून.
करायचं ठेवायचं झाकून, इकडं तेल, इकडं कुकर, तिकडं बटाटे, काय नेमका मेळ आहे काय कळ नाही.
इकडे इकडे तुम्हाला सगळ्याला दाखवते एक चांगलं मस्त. दाखवू काय? काय आहे वळका बरं यात?
हे वरनं चाळ नाही बुळकाची आणि खाली पातेल आहे.
अव पातेला हाय की दिसतंय की मला, पण पण ह्यात का हाय मी विचारते तुम्हाला.
शंकरपाळे असतेल्या, काय असायचंय?
चकली असल, लाडू असतेल.
तू काय पण ठेवणार आणि म्हणणार वळखा, आता कसं कळायचं काय त्यातनं दिसतंय म्हणायचंय.
कसंय?
अरे देवा, कसा दणका आहे बघा आपल्या गुलाबजामुनचा. आता तूच सकाळी म्हणली तुमच्यासारखीच गोळी आहे.
मस्त झालं का नाही तर?
होय, हाय तर चांगलं. आणि कधी बनवले तर? बनवले तर म्हणजे पाक कधी बनवलाय?
मग अशी तरी 2-3 तास झालं. 3 तास झालं बरोबर.
3 तास झालं. मी सकाळी हिला गोळ्या करू लागत लागत निघून गेलो. ही जी हिनं परत केलं, त्यामुळं मला माहिती नाही. हिनं पाक मला म्हणली होती तुम्ही आले शेवट मी पाक करणार नाही, पण हिनं केलं ना. आज बटाट्याचं काय देत आहे?
आज बटाट्याचं दूध बघा की, दादू म्हणला वडापावचं. त्याला खा वाटतं तर मग चार बटाटे घेतली उकडून पुन्हा. तिथं लागणारं साहित्य घेतलं करून मिक्सरवर बारीक. काय का इथं कढीपत्ता तर काय आपल्या दारातच आहे, इकडे काय आपल्याला आणायचं नाही, त्यामुळे घेतलं जेवढं पाहिजे तेवढं आणून दादून इथं ठेवलंय.
आणि तेल फेल पलीकडे सगळं म्हणजे नियोजन करूनच ठेवलंय. हा.
सकाळपासून करते पण पसारा जिथले तिथं हाय, समजून घ्या बरं का बहिणीनं. तुम्ही माझा काय लय राडा उठलाय. आता ह्यात बघा पीठ घातलंय उकडायला चकलीचं. चकलीचं पीठ उकडून घेतलं म्हणजे चकल्या, तुमच्या भाषेत चकल्या पण आमच्या भाषेत काठीची ठेव, कुरकुरीत होते त्या. त्यामुळे ह्याला घातले आता उकडायला. आता ही 10, 11, 12 वाजूस तर आता हेच काम आहे. कारण
तर आता बघा किती बी राहत उद्या चकले एक करून घ्यायचे आणि चिवडा एक करून घ्यायचा आहे. उद्या तर महालक्ष्मी जे येते आणि उद्या काम आहे दुसरं.
काम तर रोजच बहिणीने माग आहे व काय ना काय
करणारी ही एकली आहे बरं का. माझ्या मागं काम आहे ते. मी सकाळी जी जातोय 10-11 वाजता, ती यायला 4-5 वाजते ते. काय झालं बाय मा?
काय नाही, जरा हाय टेन्शन, तुम्हाला पण माहितच आहे.
कशाचं ग?
असतं कशाच तर तुम्हाला माहित नाही का? सगळं सांगायचं बसू आता तुम्हाला.
आता काय टेन्शन आहे तो सांगाय तर पाहिजे. बोलले शेवट कसं कळायचं? आता मला तू बोललीच नाही तर तुम्हाला माहिती आहे. जर मला असं मनातलं ओळखा येत असतं तर मी म्हणलं असतं, बाय मी टेन्शन घेऊ नको, काळजी करू नको, मी आहे ना.
होय होय, तुम्ही हाय, मी कुठं नाही म्हणते.
नाही नाही, मैं हूं ना म्हणलं असतं. काय झालं कोणाच ठोई झाले बघा इमोशनली. जर काय घडीत नीट अन गटकत असं म्हणल्यावर कसं वयाचं?
मग अशी पोरांना ओरडली हो अभ्यासा पाय.
अरे हां हां हां, हे पोरांना तू खवळली ती वाईट वाटायला लागलं. बोलताना तू विचार करत नाही आणि बोलल्यानंतर अजून स्वतःच्याच मनाला लागतंय.
आता गेली ती दुधाला, घरी नाही ती. लय बोलली मग अशी, अभ्यास करत बसला दाद्या. परत म्हणला मम्मी मला चहा करून दे. लय वाईट वाटलं मग परत. नाही बोलू वाटत, पण आपलं मन घट करून त्यांना बोलावं पण लागतंय, है का नाही? यांना काय मग तिथं बोलताना विचार करत नाही, पण भ्या पाहिजे. बापाचं भ्या नाही त्यांना, नाहीच भ्या पाहिजे. आ?
बाप सगळ्याचीच माया करतो, बायकोची बी करतो, लेकरांची बी करतो, पण बापाची माया करणार कोण?
मी हाय गे का नाही होय मी माया करायला?
अगं ते हातानं चोर कशाला ते फोडी करते?
पळतय व पळीने करते गे ह्याच्यात.
त्यात मोठं डिकळे असावं ते असं काही नियम नाही, त्याची पातळ पाकरी इबडी झाली तरी बी चालते.
चालतंय, काय अडचण येत नाही.
तर दादूलाच खायचं होतं, त्यामुळं दादू म्हणला घाला शिजू. दादूनच बटाटी घेतली, शिजू फिजू घातली, ती फक्त बनवून दे म्हणला. आता ह्याला जाऊन पाव आणायचा इथं आणि पाव आणून सगळं तुम्हाला प्रोसिजर दाखवायला आपल्याकडे एवढा टायमिंग बी नाही आणि वेळ पण नाही.
टायमिंग लागणार आहे आता मला कमीत कमी 10-11 वाजणार आहे त्या एक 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 करायला. सण तर बघा की पळत पळत तोंडावर आला. तर उद्या अजून कोबा ही पुसून घ्यायचं, सगळं पुसून घ्यायचं. बाहेरचं जर नाही पाऊस आला तर सारवून सुरवून सडा रांगोळ घालावं लागणार आहे. नीटनेटकं सगळं करावं लागणार आहे. करणारे निघते असल्यामुळे लय राडा उठलाय माग, कुठलं करून कुठलं नाहीच कर. मी तर कुठं कुठं ध्यान द्यायचं सांगा. लेकरांना चांगला संस्कार त्यांच्यावर लागावं म्हणून त्यांना पण वळण चांगलं लागावं म्हणून त्यांना पण बोलावं लागतंय. परत त्यांना बोललं म्हणून आपल्याला पण वाईट वाटतंय. काय करावं काय.
नुसतं कविता ताई म्हणते राडा उठलाय राडा उठलाय, पण ह्या ही खरंच इकडं सगळं ह्या जिथले तिथं सगळं आहे. तेव्हा ही भांडी फिंडी अजून मांडणीला लावली नाही, ती मांडणी तर रिकामी झाली. किचन कट्ट्यावर बी ते तसा राडा आहे. सगळा पसारा जिथल्या तिथं आहे.
आज लय राडा आहे. लय म्हणजे लय राडा आहे आज. आज काय नाही, घर बघून या असं आले, पण आता किती रातचे 1 जरी वाजल्या तरी सगळं उरकून घ्यायचं.
नाही, रातच्या 1 वाजले तर आज फक्त एक करून घ्यायचं आहे. राडा ही मात्र आपल्याला उद्या उरकून स्वच्छ धुवून आपल्याला उद्या ती छत द्यायचं आहे.
छत घालायचं, छत घालायचं उद्या.
हा.
उद्याच्याला बघा बहिणीला, उद्याच्याला महालक्ष्मी माझ्या दाखवते तुम्हाला कशा आहेत त्या माझ्या आईनं बानं मला आणून दिलेल्या कशा आहेत त्या, कशा नाही तर मुखवट मला सांगा तुम्ही बरं का. मला पण लवकर बघायचंय तो मुखवट माझा कसा आहे तर कसं नाही तर. ती उद्या आजची रात्र गेली की उद्याचा दिवस तर येणारच आहे, पण ती ही होईना गे उद्याचा दिवस कधी कधी येतोय ह्याच्या उद्याचा येतोय या.
दम निघना. आतुरतेनं वाट बघायला लागली आहे.
हा.
मग आज रातभर झोपू नको, दिवस लगी येतोय आणि झोपली तर लगी येत नाही.
ती झोपाय मिळतंय का नाही हीच माहिती नाही मला. ही काम एक एक करते तरी उरकून आया.
5 किलो साखरेचा पुडा आहे बघा.
किती आहे? पाव किलो राहिली का ते?
आता बघा चांगलं केलं, परत गुलाबजामुन केलं.
अग कानोल्यात कोण साखर टाकतं का? आ टाकतं का?
गुळ टाकला.
काय अगं बोलती?
अहो ही शंकरपाळी हो, शंकरपाळी लाडू, शंकरपाळी लाडू. हा
हा हा हा, एवढ्या चावर संपलं सगळं, पण नुसतं म्हणायचं आहे लाडून शंकरपाळी.
हा हा. कसं वाटलं? असं ते बघा कसं तर करते ना. मला चहा प्यायल्यानंतर ना थकवा येतो, कुणाला मिसरी लावल्यावर थकवा येतो, कुणाला चहा प्यायल्यावर थकवा येतो, कुणाला टाकल्यावर थकवा येतो. आजी त्याचं एक वेगळं असतं या. तसं मला चहा प्यायलं म्हणजे कामाला तरतरी येते.
मग आज येऊ का मी टाकून? मला बी लय कटाळा आलाय.
कोपरापासून हात पाय हात जोडते, हात जोडते कोपरापासून. राजा त्या वाटेला जाऊ नका, तुमच्या पाया कोपरापासून पडते मी, माहित आहे का?
अगं तुला दिलेले शब्द नाही मोडायचं ग.
होय होय, तेवढं लगे येत इमोशनल ब्लॅकमेल करायला तुम्हाला.
तुला दिलेले शब्द मोडायचा असतं तर मागंजीच टाकली असती, काय आलो असतो मोडून.
लय बोलायला लागलाय, लय बोलायला लागलाय आज
पण आपल्याला तसं करायचं नाही. काय काय नाही लय बोलत. काय अवतार बघितलाय गाडी फिरून कसा झालाय?
एकदम.
आले आले अजून दारला बसवलंय, हात वाला एवढा अजून पाणी निघतंय. अया. आता ज्येष्ठ दारा काढल्या, लेकरं गेली बघा दूध वाढायला, आणि मला तर इतका वैताग आलाय
राडा बघून काय
राडा बघून नाही, मला लाग कटाळ आला एवढा बरं का, अक्षरशः तुम्हाला सांगून उपयोग नाही एवढा. कसं असतं, बाहेर गेलं की प्रत्येक माणसाला तोंड द्यायचं, जे आपलं काम आहे त्या कामात जरा रिस्क आहे हो जास्त, की चालायचं काही वेळा बंद पडतंय.
कामच तसं आहे बहिणीनो, त्यामुळं त्या कामाला घर सोडून सकाळचं जावं लागतंय, ती संध्याकाळी यावं लागतंय. तुम्ही म्हणसाल अजून कसलं काम आहे, ते आपलं प्रायव्हेट काम आहे, ते आपल्याला मोहर त्याचं सोनं करायचं आहे म्हणून ह्यांनी दिवसाचा रात्र रात्रचा दिवस करतात, पण जाते. पण कसा वेळ आल्याशिवाय कळत नाही माणसांना.
आणि वेळ आल्यावर तुम्हाला आम्ही सांगणार आहे की आपला उद्देश काय आहे, आपण कुठं पळतोय, काय काम करतोय, वेळेची फक्त वाट बघायची.
हा.
तर जाऊ द्या मित्रांनो, कविता ताई चालू आहे आता, हिला पाटकांना सांगतो ती वड बनवायला आली की लेकरं कोरडी का होईना खाणार आहे ती. पावा नुसतं वाट बघणार नाही, पटापटा उरकून घ्या, असा टाइम वेस्ट घालवू नका. भेटू सकाळच्या व्हिडिओमध्ये. उद्या आपली तयारी, झाडू पोचा सगळं साफसफाई झालेलं तुम्हाला मस्तपैकी दाखवतो.